दुपारचं 1 वाजलाय. या साईडला दादा आहे, या साईडला आई आणि या साईडला मी आहे. आम्ही जरा बाहेर चाललोय. आईला पहिले दवाखान्यात सोडायचे आहे इथे पाटीलच्या इथे.
पाटील जवळ.
आणि चला आता हा, आता पुढे जायचं.
मग पुढे जायचं आपल्याला.
आता आता हे ब्लॉग कंटिन्यू करा, कारण की मला जरा बोलता येत नाही ना जरा मला.
नाही, नवीन नवीन आहे म्हणून त्याला थोडा त्रास होता, पण नवीन नवीन सगळं असं म्हणजे असा वेगळा वाटतं जरा. मग जशी एकदा सवय झाली ना ते बरोबर येते कंटिन्यू असं.
हा, बरोबर बोलला दादा. तर सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे.
हा, तुमचा आशीर्वाद असू दे आमच्यावर.
हा. तर आता माझी नवीन सुरुवात आहे.
हा, नवीन आई हो, नया आहे वह.
तर चला आता निघलोय आम्ही. पहिले आईला दवाखान्यात सोडू इथे पाटीलच्या इथे. तर आता चला बघा.
हा.
तर गाईज आम्ही आता जस्ट दवाखान्याजवळ पोहोचलोय. तर आईला इथे सोडू आणि आपण पुढे जाऊ.
असतील रे, असतील. जा, लाव दरवाजा, लाव दरवाजा लाव.
थांब, आईला सोडून येतो.
जेला पाटीलचा दवाखाना या साईडला.
तर चला गाईज पुढे जायला निघू. मला पण माहित नाही कुठे जायचंय, पण दादा नेतो तिथं. चला.
हा, विचाराचा नाही, शिरा निघाचा माय बरोबर जाऊ तो चांगल्या ठिकाणी जायला.
हा, बरोबर आहे.
चला.
चला.
मोबाईल किती लागतं बरोबर. चल येते काय फिरायला चालले आहो. चल. <laughs>
जाता जाता आपला राजभाऊ भेटला, तिथून टर्न मारेल तो लगेच.
चला.
चला आपण बी जाऊ आता. गाईज इथे आम्ही CNG भरायला थांबलोय. या साईडला दादा आहे.
प्लीज बघा, यो माथेरान ना, इथंच लोक जातात. म्हणजे का ना आपण फिरायला जायचं आपण हिल स्टेशन, योच तो हिल स्टेशन.
हा.
आता तुम्हाला इथून पुढून रस्ता दिसेल वरती, तुम्हाला रस्ता दाखवला. एक रस्ता कर्जतला जातो सरळ आणि एक माथेरानला जातो वरती. यो बघा, यो समोरचा रस्ता यो माथेरानला जातो आणि यो कर्जतला जातो.
यो बघा.
बघा, हुतात्मा वीरभाई कोतवाल प्रवेशद्वार, यो रस्ता तिकडे जातो. आणि आपल्या इकडं आहे ना, इकडं आपल्या पर्सनल गाड्या अलाउड नाही आहेत. गाड्या आपल्या पार्किंगला लावायच्या, तर त्यांच्या इकोमध्ये नाही तर टॅक्श्यात ते बसून पुढे जायचं. आपल्या गाड्या अलाउड नाहीत तिथं. रायगड जिल्हा परिषद अलिबाग.
तर चला आपण जाऊया पुढे.
पटरी आहे. यावेळेला ट्रेन जातो वरती.
हे बघा गाईज.
हा, ही बरोबर रोडच्या मधोमध आता नीट बघा, इकडे इकडे बघा, रोडच्या मधोमध आता काही बॅरिगेट्स लावताना ट्रेन येत असल्यावर.
हे बघा या साईडला. हे बघा,
हे बघा, पटरी बघा. हल्ली जरा इथं पडदा लावले म्हणजे याचा अर्थ ट्रेन इथे येणार नाही, बंद असेल ट्रेन म्हणून. जेव्हा काही सीझन चालू झाली की मग तेव्हा ती चालू होईल इथं.
रेड सिग्नल दिले ना, स्टॉप.
रेड सिग्नल म्हणजे बंद. जेव्हा ही पटरी अशी वरती जाता ना, ही बघा ही पटरी अशी इशा डायरेक्ट अशी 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 फिरून फिरून अशी वरती जाते.
हा,
आंबा बघा किती मस्त आहेत. झाड कौसाना आंब कवर तरी पण या टायमाला कमी आहेत, नाही तर जाम असायचं पहिले.
आम्ही इथे आल्यावर जरा थांबलो, बघितलं आंब्याचं झाड.
कामासाठी येले, काम झालेलं आहे. तर आता बरं जाता आता बरं आंबा बघूया. बघा फार खालपार नसेल लटकल्या की आकाशाला घेऊ काराचा का जेवून पालाचा. हे बघा कसं, हे बघा आंब. बंटी शेट आपला दाखवीन जरा, दाखवा ब्लॉग तुझा आहे ना, बोल लवकर.
आंबा लय भारी आहेत ताई.
आंबा लय भारी आहेत, खायला लय भारी लागतील ना, खायला लय भारी लागतील.
हे बघा असं. हा, खायला एक नंबर म्हणजे कसं.
तरी पण मोर या वर्षी खरला. हे बघा त्याला मोर आला सगळा झाला, त्याचा पण मऊर झाला. ते सगळं आंब्यांचा बगीचा आहे ह्यो. आंब्यांचा फणस फणस तर नाही येईल अजून. हे बघा आंब आवरे खाली आंब येईल. कलमचा आंबत 12 महिने येतात, त्यांना हात लावणार चुकीचा, आता ते मोठं होणार नाही असं काही असतं नाही का. त्यासाठी बंटी आम्ही स्पेशल इथं येलो, थोडा कामासाठी गेलो तो काम झालेला म्हणून आम्ही थोडा इथं बरं असं बगीच्यामध्ये फिरता यांचे, मग जायला निघतो नाही का.
लहानपणाची आठवण येते आंबे बघल्या.
लहानपणी चोराचा गेले
मग हा, मग किती मार पण खाल्लेला आहे तसा.
मार खाल्लेला. अरे आम्ही एकदा आका झाड खाली गेला,
मार खाल्ले कुत्र्यासारखं.
रास भरलेला बाबाली. चल जायचं आता, चला आता जायला निघता.
चला
ये साईडला बघा सगळा खाली आहे बघा किती मस्त वाटतं, वातावरण लय भारी इथला. अशी जागा पाहिजे मस्त, कोणतं टेन्शन नाही काही नाही, मस्त आपला एकुलता एक घर, म्हणजे आवरे एरिया नाही, म्हणजे आपले जागन एकुलता एक घर, तर मस्त आरामान सुखान राहा, सुखानी संसार साधाचा.
तर ठीक आहे गाईज, आता आम्ही जे काम म्हणजे दादा जे काम करायला आला तो काम झालेला आहे. तर आम्ही आता घरी जायला निघतोय. बघा या साईडला दादा आहे. दादाला बाबा माझ्यापेक्षा जास्त त्याला एक्सायटेड आहे माझे सबस्क्रायबर कधी वाढतील कधी नाही कधी नाही.
हा का वाढती मला लय उत्सुकता का लवकर लवकर याला वाढून दे, लवकर लवकर याला पुढे जाऊन दे.
कधीपासून मी त्याच्या मोबाईलमध्ये ब्लॉगिंग करतोय आणि तो चेक करतोय सबस्क्राईब कधी वाढतील कधी नाही.
हा बाबा या वाढ वाढ 151 151 वाढ वाढ वाढ.
बघा हे बघा बाबा बाबा, जेव्हापासून भाई चालू केलं तेव्हापासून दादा फुल एक्सायटेड आहे सबस्क्रायबर वाढवण्यासाठी. चला आता फाटक खुलले तर निघू आपण आता. चला चला तर काय ठीक आहे, आता जस्ट घरी पोहोचलोय. या साईडला दादा बघा भाई गाडी चालू चालू वैतागला बिचारा. आणि त्या साईडला मस्त टेम्पो मध्ये बॉलर सुकत घातले.
वाढवणार हा क्षण. अभिमानाने आपण आता मात्र सांगू शकतो की आम्ही डोंबिवलीत तर राहतो, पण आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात सुद्धा येतो आणि अभिमानाने डोंबिवलीकरांचं ऊर भरून येतो. फार सुंदर असं स्वरूप छत्रपती शिवरायांचं साकारत असताना खऱ्या अर्थाने हा मावळा आज इथे उपस्थित आहे. तो एक क्षण आपल्या नजर कैदेत करत आहे. याचे आयोजक, याची संकल्पना डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून घडून आलेली आहे. स्वागत करूया जगन्नाथ पाटील साहेबांचा. भाजपचे ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील साहेब उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत. तसेच समाज प्रबोधनकार श्री संग्राम बापू भंडारे साहेब उपस्थित आहेत, त्यांचं यथोचित स्वागत करूया, टाळत करूया. या रीतीनेच टाळ्या जोरदार वाजल्या पाहिजे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांसाठी. भाजपचे ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील साहेब उपस्थित आहेत, त्यांचे यथोचित स्वागत. मुख्य मंचावरती ज्या मंडळींची मी नावं पुकारलेली आहे, ज्या मान्यवरांची नावं पुकारली आहेत, फक्त त्यांनी या मंचावरती थांबायचं आहे. बाकी सर्व मंडळींना विनंती आहे, आपण सर्व शिवभक्त आहात, सगळेच मावळे आहात. समोर जी मंडळी उभी त्यांना विनंती आपण बसून घ्या. सगळ्यांना विनंती आपण बसून घ्या. जे या डी मध्ये उभे आहेत सगळ्यांना विनंती आपण बसून घ्या. सगळ्यांना विनंती आहे, प्लीज आपण स्थानापन्न व्हायचंय, बसायचंय. आपण खरे शिवभक्त आहात तर नक्कीच ती शिवप्रेरणा घेत ह्या मंचाच्या समोर असलेल्या जागेवरती आपण स्थानापन्न व्हायचंय, बसून घ्यायचंय, विनंती आहे. म्हणजे शी म्हणजे शिस्तबद्ध, व म्हणजे वचनपूर्तता, से म्हणजे सेवाभावी आणि ना म्हणजे कुणालाही ना न म्हणणारी ही शिवसेना आपल्या समवेत उभी असते.
तेव्हा नगर विकास खात्याच्या माध्यमाने हा निधी दिला आणि डोंबिवलीमध्ये ज्या काही गोष्टी होत आहेत त्यासाठी नगर विकास खात्याच्या माध्यमाने आणि या शासनाच्या माध्यमाने मोठा निधी.
मावळ की तलवारों से एक महासमर आरंभ हुआ. राजे ने जीते कई किले.
या साईडला अनिकेत, या साईडला शुभम, या साईडला कुणाल, या साईडला मानस. बाबा बाबा, चांगली झोडच घेतली. आणि ब्लॉग बनवायच्या अगोदरच यांनी चालू केलं खायला, तर काय सांगू आता तुम्हाला. आणि या साईडला माझा बर्गर अजून तसाच आहे, मी खोलला पण नाही. टेस्ट चांगली का अनिकेत?
खूप भारी.
घराच्या इथं पोहोचलोय आणि माझे सर्व मित्र वगैरे गेलेत घरी. आता मी पण जातो घरी. जर माझा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक, एक कमेंट नक्कीच करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.